सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथील शेतकऱ्यांचे चार बैले अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास चोरले. चोरटे झाले सी सी टी व्हीमध्ये कैद. आज दिनांक पंचवीस मे दुपारी तीन वाजता वडोद बाजार पोलिसांच्या वतीने माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथील शेतकरी रोहिदास गोराडे यांचे पन्नास हजार रुपये किमतीचे एक बैल अज्ञात चोरांनी चोरून नेले आहे. तसेच रमेश हरिदास शेवाळे यांचे दोन बैलजोडी ज्याची किंमत एक लाख रुपये हीही अज्ञात चोरांनी चोरून नेली आहे. सुरेश श्रीरंग शेवाळे राहणार निल्लोड यांचा एक बैल ज्याची किंमत पन्नास हजार रुपये अज्ञात चोरांनी पिकअप गाडीमध्ये रविवारी रात्रीच्या सुमारास सदरील शेतकऱ्यांचे बैले चोरून नेले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे सदरील शेतकऱ्यांचे ऐन पेरणीच्या वेळेस बैले चोरी गेले असल्याने शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट ओढले आहे. सदरील क्षेत्रामध्ये काही दिवसापासून जनावरे चोऱ्यांचे घटना घडत आहे. मात्र यात शेतकऱ्यांचे काही दिवसापूर्वी यांचे बैल चोरीला गेले होते, त्याचा तपास आज आतापर्यंतही लागलेला नाही. मात्र परत यामध्येच शेतकऱ्यांचे बै चोरीची घटना घडल्याने शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट आले असून सदरील पोलीस अधीक्षक साहेबांनी सदरील चोरांचा बंदोबस्त करावे अशी मागणी सदरील शेतकऱ्यांकडून माध्यमाद्वारे झाली आहे. सदरील शेतकऱ्यांचे बैल चोरी होत असल्याने सदरील परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.